हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललो आहे मी आणि पिहू साताऱ्याला. तर आमची गाडी सर्व्हिसिंगला टाकली, सो आम्ही तिकडे चाललो आहे दोघंजणं. तो बघा पिहू हात दाखवतोय गाडीला, दिसतं की नाही काय माहीत नाही, पण आम्ही दोघंजणं चाललो आहे. तर बघू आता कुठली ST भेटते की शिवशाही की कोणाच्या गाडीला हात दाखवून तरी जातो. जायला लागणार आहे 6च्या आतमध्ये साताऱ्याला पोचायचं आपल्याला. सो निघालो की मी दाखवतो कसं चाललो आहे.
तुमच्या जागी तुम्ही बसा ना मॅडम, कशाला उगाच.
आम्ही बसमध्ये चढलो आहे आणि फुल आहे बस पूर्ण, आणि आता आम्हाला उभं राहायला लागणार आहे पाटणपर्यंत. पिऊ बघा, पिऊ आणि मी डब्बा.
414.
तर आता आम्ही निघालो आहे साताराला जायला. तर आलोरपर्यंत कोण नव्हतं म्हणून ह्या सीटवर म्हणून इथं बसलेलो. तर आलोरात कोणतरी येईल, बघू कोण येतं आहे. नाही आलं तर बसायला भेटेल, आणि आलं तर मग काय उभं.
जरा 2 मिनिटं थांबा.
तर आम्हाला तर सीट भेटले कुंभारलीत, तर आता बसतो. या काकी चालले आहेत. सर हे शिरगाव, शिरगाव. अरे हे काकी उतरले, त्यांची सीट आम्ही घेतली बसायला.
आपण 100 बाबा, हा ट्रक गेलेला तो खाली. हा पेपर आला होता ना. जाताना असे जातात आणि येताना सणसण जातात, त्याला घेऊन जातील असे जातात. मग आता जरा.
तर ड्रायव्हर काका एकदम खतरनाक आहेत आपले, नादच नाही गाडी. तर तुम्ही पाहू शकता कशी गाडी चालवतात एकदम. तर आपण ती परवा ॲक्सिडेंट झाला रविवारी, ती गाडी पण दाखवतो तुम्हाला.
ते परवा ऍक्सिडेंट झाला आपल्या कोंबाटले घाटात रविवारी. ती पण कार काय दाखवतो तुम्हाला. पूर्ण तिचा चुराच झालाय, डायरेक्ट खाली दरीत गेली आणि दोघा जणांचं मृत्यू झाला जागेवरच. सर आपण ती पण कार दाखवतो तुम्हाला. आणि हे पूर्ण कोंबाटले घाटाचं पूर्ण इथं खाली गेली कार, खाली गेली होती कार पूर्ण.
नवीन गाडी आहे.
तर तुम्ही बघितली असाल ती कार इथं पूर्ण खाली गेली होती आणि दोघा जणांचं त्या कारमध्ये मृत्यू झालं. तर आता पाटणला थांबले बस आमची ब्रेकसाठी. सो आम्हाला दोघांना सीट पण भेटले बसायला. सो आता आम्ही चाललोय सातारला. Carry on. तर आता आम्ही पोहोचलोय साताऱ्याला. साताऱ्यावरनं पकडले ऑटो आणि आता ऑटोतनं चाललोय महिंद्रा. महिंद्रामध्ये जायचं ना? तर आता आम्ही चाललोय महिंद्रामध्ये. तिथं आमची गाडी आहे, सर्व्हिसिंगला टाकलेली आहे.
कुठं म्हणलं तुम्ही? कुठे घ्यायची गाडी?
आणि आमचा टाइम आहे, थोडासा टाइम राहिला आहे.
किती वाजले?
6 वाजायच्या आतमध्ये पोहोचायचं आहे आणि आमच्याकडे फक्त 5 मिनिटं राहिले. तर बघू आम्ही आता पोहोचतोय काय, नाहीतर मग शोरूम बंद होईल महिंद्राचा. परत तिथं पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो. तर आम्ही आता पोहोचलोय. हा, तर आता आम्ही पोहोचलोय शोरूम मध्ये. चल लवकर.
काय घेऊन यायचे तुला?
चालतोय तर आम्ही आता चाललोय आणि गेट बंद करतायत. त्याच्या आधी चल आतमध्ये चहा असला मी. गाडी भेटली आता आम्हाला. टेस्ट ड्राईव्ह पण घेऊन आलो आता आम्ही. आणि आता काय प्रोसेसिंग राहिले बघू आणि मग आम्ही जाऊ घरी. का पिऊ गाडी पुसून घेतोय, डस्ट बसले काय.
कुत्रा बघ.
आम्ही आता आपली धन्नो घेतलेली आहे आणि आम्ही आता एसी बंद कर की नाही.
बंदच आहे तो. काय चालू आहे? रेडिओ रेडिओ
पिऊ कोणाच्या सोबत तरी बोलतोय. आणि सातारा टू चिपळूण. चला तर मग आता निघलो आम्ही.
तो मोड
आता आम्ही निघालो हायवेला. तर बघू आता कसं चालचं. धीरे धीरे उद्घाटन आहे. नाही, गाडी घेतली तर मग आता
नंतर मग कसला
निघालो एकच मिनिटात. आणि मग घरी गेल्यावर ब्लॉग आपण एंड करू. Bye bye. आम्ही आलोय मल्हारपेठ आणि तिथं भेटतो 7 रुपयाचा वडापाव.
व्हिडिओ करा रे.
सो पिऊ बोललाय वडापाव बघून ये घेऊन. तर मी जातो वडापाव आणायला. म्हणजे वडापाव संपलाय, तर आता भजी आहेत. सो आता आम्ही भजी घेतो. तर आम्ही आता आणले भजी आणि आता भजी खातो टाइमपास. तर तिथं काय वडापाव नव्हता 7 रुपयाचा, 20 रुपये प्लेट भजी आणलेली आम्ही. पण भजीत प्रॉफिट लय आहे त्याला. बघ ना, एक भजी एवढं, एक वडा, एक सॉरी एक बटाटा एवढा 5 रुपयाचा धरून चाला आणि त्याचे चिप्स होतात नाही मध्ये तरी 5 ते 6 प्लेट. म्हणजे प्रॉफिट किती आहे बघ एका एका बटाट्यात. तर आता आम्ही खातो. तर आम्ही आता आलोय पाटणमधनं आतमध्ये रोडमध्ये एका, यासाठी रस्ता चांगला आहे म्हणून. आणि रस्ता बघा का हायवेला झक मारायला असा रस्ता आहे, नाद नाही रस्त्याचा बाई. आणि कंटिन्यू आम्ही ह्याच रोडने येतो आतल्यासाठी, पाटणमधनं आतमध्ये हा रोड. तर तुम्ही पण तो रस्ता बाहेरचा जर कंटाळा असेल तर हा यूज करून बघा एकदा रस्ता कसा वाटतो तुम्हाला. तर हे साईड पट्टी बघा कसे वाटतात एकदम मस्त. अख्ख्या रोडला आहेत, म्हणजे रोडला म्हणजे प्रत्येक टर्न मध्ये आहेत आणि त्याची खरं गरज आहे इकडं. सगळीकडे टर्नच आहेत. आणि आमचा हेवी ड्रायव्हर प्रियांशू शिंदे बाजूला बसलेत आपल्या. मस्त वाटतं ते पण, खरंच खतरनाक.
तर हा रोड आपला धक्क्यावर बाहेर पडतो आणि एकदम मस्त पण आहे. आणि इथून परत थोडा खडबडीत आहे, तर ते 2-3 मिनिटाचाच आहे खडबडीत, तेवढं चालून जातं, एवढं काय नाही. पण ते इकडं हायवेपेक्षा हा रोड एक नंबरच आहे. आणि आता हा बघा हायवे, गाडी बघा किती हलते आपली. आणि त्यापेक्षा तो आतला रोड एकदम स्मूथ आहे पूर्ण पाटणपर्यंत. काही 2 किलोमीटर फक्त एक्स्ट्रा आहे, तेवढं चालून जातं. बघा तुम्ही एकदा ट्राय करून बघा. सो ते दरीत सकाळी दाखवली तुम्हाला गाडी गेली, ती इथंच आहे बाजूला, तर तुम्हाला दाखवतो मी. पण जरा असं एकदम वाईट वाटतंय ते बघून.
एअरबॅग वगैरे खुलले आहेत.
एअरबॅग खोलले. हे बघा समोरच आहे ती कार, सफारी ना,
सफारी.
एकदम बेकार कंडिशन. आत बघ कसले इंटेरियर करून घेतलेलं बघ त्यांनी गाडीत, बघितलेच काही सीट कवर.
फोटो घेतलास काढून?
तर आता आम्ही पोचलो पेडांबरीला आणि आम्ही बिर्याणी खाल्ली आणि आता आम्ही जातो घरी. सो तर बाय बाय, ब्लॉग एंड करतो. तर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय बाय आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका.